Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने अंडा मसाल्याची रेसिपी. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. तर अंडा मसाला बनवण्यासाठी सर्वात आधी मी अंड्यांना उकडवून घेतले होते आणि त्याची जी शेल आहे ते काढून घेतले होते. आता पुढच्या प्रोसेसमध्ये कढई गरम करून घेतली आणि कढईमध्ये 1 चमचा तेल तापत ठेवले. तोपर्यंत अंड्याला इथे मी चाकूच्या मदतीने चिरा पाडून घेतला, म्हणजे छोटे छोटे असे चीर मारून घेतली, जेणेकरून जो मसाला असेल तो आतपर्यंत व्यवस्थित जाईल. तर आता अंडे मी इथे तेलामध्ये टाकून घेतले सर्व. वर पाव छोटा चमचा हळद, पाव छोटा चमचा धने पावडर आणि पाव छोटा चमचा काश्मीरी तिखा लाल मसाला टाकून व्यवस्थितपणे अंड्याला 2 ते 3 मिनिटे मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घेतले. आता अंड्यावरती जेव्हा मस्त ही कोटिंग तयार होईल आणि थोडासा अंड्याचा वरचा भाग क्रिस्पी होईल तेव्हा मी ह्याला एका प्लेटमध्ये ते काढून घेतलेले आहे. आणि सेम कढईमध्ये इथे मी 2 चमचे बटर तापत ठेवले. बटर करपू नये म्हणून ह्याच्यामध्ये थोडंसं तेलसुद्धा टाकले होते. आता बटर इथे व्यवस्थितपणे मेल्ट झाले. यामध्ये आता मी 1 चमचा जिऱ्याची फोडणी दिली. या पॉईंटला इथे तुम्ही अख्खे खडे मसालेसुद्धा वापरू शकता, पण मी स्किप केले आहे. आता यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे टाकून घेतले. कांद्याचा आकार इथे मोठा होता, मोठ्या आकाराचे 2 कांदे घ्यायचे आहेत, मीडियम आकाराचे असतील तर 3 ते 4 घ्यायचे आहेत. आता कांदे सौते करत असताना कांदे लवकर परतावेत म्हणून चवीनुसार मीठ मी आत्ताच टाकून घेतले आणि व्यवस्थितपणे एकदा ह्याला मिक्स करून घेतले. कांदे लवकर शिजण्यासाठी म्हणून मी कढईवरती झाकण ठेवले 2 ते 3 मिनिटांसाठी आणि गॅसची फ्लेम हाय ठेवली होती. 2 ते 3 मिनिटांनंतर कढईवरचे झाकण काढले तर हे कांदे बऱ्यापैकी शिजले गेले होते, ब्राऊन कलरचे हे कांदे झालेले होते. आता कांद्यांमध्ये इथे मी 1 चमचा भरून अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि व्यवस्थितपणे अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत याला तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेतलं. आता जेवढे कांदे घेतले होते तेवढेच मी इथे टोमॅटोसुद्धा घेतलेले आहेत, म्हणजे 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले तर 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो मी या मसाल्यामध्ये इथे टाकून घेतले आणि व्यवस्थितपणे एकदा मिक्स करून घेतले. त्यानंतर कढईवरती झाकण ठेवले 5 मिनिटांसाठी आणि गॅसची फ्लेम हाय केली. आता 5 मिनिटांनंतर कढईवरचे झाकण काढले. आता हे जे टोमॅटो होते ते बऱ्यापैकी ते मॅश झाले होते. आता यामध्ये मी ते मसाले टाकून घेतले. तर अर्धा छोटा चमचा हळद पावडर टाकून घेतली, 1 चमचा काश्मीरी तिखा लाल मसाला टाकून घेतला, 1 चमचा धने पावडर टाकून घेतली, त्याचबरोबर अर्धा छोटा चमचा इथे मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे. तर आता तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे चिकन मसाला वापरला तरीही चालेल. तर मी इथे चिकन मसालासुद्धा वापरलेला आहे. तर मी इथे 1 चमचा भरून चिकन मसाला टाकून घेतलेला आहे. आता व्यवस्थितपणे हे सर्व जे मसाले आहेत त्या कांदा टोमॅटोमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता गॅसची फ्लेम इथे स्लो ठेवायची आहे, नाहीतर मसाले सर्व करपू शकतात. तर सर्व मसाले एकदा व्यवस्थित इथे मी परतवून घेतले. त्यानंतर यामध्ये आता मी इथे 1 कप पाणी टाकून घेतलेलं आहे. तर पाणी इथे मी थंडच पाणी म्हणजे नॉर्मल पाणी जे असतं तेच वापरलेलं आहे. पाणी एकदा व्यवस्थितपणे या कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचं. आता ही व्यवस्थित एक ग्रेव्ही इथे तयार करून घ्यायची आपल्याला आणि मसालेसुद्धा व्यवस्थित शिजवायचे आहेत. म्हणून मी आता काय केलं तर या मसाल्यावरती इथे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवली आणि कढईवरती झाकण ठेवले 5 मिनिटांसाठी. आता 5 मिनटं हा मसाल्याला चांगलं इथे परतवून घेतलं. 5 मिनिटांनंतर मी कढईवरचे झाकण काढले तर मसाल्याला चांगला इथे रंगसुद्धा आला होता आणि त्याचबरोबर सर्व मसाले व्यवस्थित शिजले गेले होते. तर एकदा मी ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवली होती आणि आता मी याच्यामध्ये साय टाकून घेतलेली आहे. म्हणजे जी दुधावरची साय येते ना ती मी स्टोअर करून ठेवते, तर ही ती साय मी इथे 2 ते 3 चमचा वापरलेली आहे. जर का तुमच्याकडे दुधावरची साय नसेल तर काजूची पेस्ट वापरू शकता, अदरवाईज फ्रेश क्रीम जी मिळते ती वापरली तरीही चालेल किंवा ह्यांच्यापैकी काहीच नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. आता व्यवस्थितपणे एकदा ह्या सर्व मसाल्याला मस्त मिक्स करून घेतलं. पुन्हा कढईवरती झाकण ठेवले 2 मिनिटांसाठी आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवली. 2 मिनिटांनंतर कढईवरचे झाकण काढले. सर्व मसाले मस्त शिजले गेले आहेत, ग्रेव्हीला चांगला कलरसुद्धा आला आहे. आता या पॉईंटला जे अंड्यांना मी इथे फ्राय करून ठेवले होते म्हणजे शॅलो फ्राय करून ठेवले होते ते अंडे मी एक एक करून या मसाल्यामध्ये इथे सोडून घेतलेले आहेत. तर आता ही अंडी सोडल्यानंतर आता काय केलं, ह्याच्यावरती पुन्हा थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. कोथिंबीर टाकल्यानंतर आता याच्यावरती जो मसाला आहे अंड्याचा तो व्यवस्थित एकदा कोट करून घेतला, म्हणजे एकदा या अंड्याला मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं. आता ही अंडी तर तशी रेडीच होती, पण मसाल्याचा स्वाद जो आहे तो अंड्यांमध्ये गेला पाहिजे, त्यासाठी पुन्हा कढईवरती झाकण ठेवले 3 ते 4 मिनिटांसाठी. गॅसची फ्लेम स्लो ठेवली. 3 ते 4 मिनिटांनंतर हा जो अंडा मसाला आहे तो इथे रेडी झालेला आहे. तर एकदम मस्त आणि सोप्या पद्धतीने चमचमीत असा अंडा मसाला इथे तयार झालेला आहे. आता तुम्ही ह्याला नान, रोटी, चपाती, भाकरी कशासोबतसुद्धा सर्व करा, खाण्यासाठी उत्तम डिलिशियस असा लागतो. आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली, तुम्ही ट्राय केली तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.